नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण विभागाचं अत्यंत महत्त्वाचं पोर्टल म्हणजे UDISE प्लस पोर्टल. तर मित्रांनो, या पोर्टलवर एकूण तीन सब पोर्टल आहे, ते म्हणजे शिक्षक पोर्टल, विद्यार्थी पोर्टल आणि शाळा पोर्टल. तर मित्रांनो, UDISE प्लसच्या शिक्षक पोर्टल म्हणजे टीचर डाटाबेसची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. त्यामध्ये दोन महत्त्वाच्या टॅब आलेले आहे. जी आपण माहिती भरलेली आहे शिक्षकांची, ती डाउनलोड करण्यासाठी ते टॅब असणार आहे. तर स्कूल रिपोर्ट कार्ड म्हणून असणार आहे एस सी आर आणि डिटेल रिपोर्ट कार्ड असणार आहे एक. तर मित्रांनो, या टॅबच्या माध्यमातून आपल्याला आपली जी माहिती असणार आहे ती कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहे अगदी एका सेकंदामध्ये, याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE प्लस टीचर डाटाबेसची अत्यंत महत्त्वाची अपडेट होणार आहे. शिक्षक पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस detail report card teacher module इंग्लिशमध्ये डाउनलोड कसं करायचं, सोबतच स्कूल रिपोर्ट कार्ड जे असणार आहे एस आर सी, याला सुद्धा आपल्याला डाउनलोड कशा पद्धतीने करायचं आहे. कारण मित्रांनो, हे डाउनलोड करून आपल्याला आपल्या रेकॉर्डला ठेवायचं आहे शाळेमध्ये. तर संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, UDISE प्लसच्या टीचर पोर्टलवर जाण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये अगोदर UDISE प्लस ही साईट सर्च करून घ्यायची आहे. तिथे मी क्लिक करून घेतो. तिथे बघा, हा पहिला रिझल्ट आलेला आहे. यावरून सुद्धा आपण जाऊ शकतो किंवा खाली जर आपण आलो तर इथे टीचर मॉड्यूल म्हणून आहे, तर सरळ मी टीचर मॉड्यूलवर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर UDISE प्लसचा जो टीचर मॉड्यूल आहे त्याचं लॉग इन पेज मित्रांनो आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. तर इथे सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला UDISE प्लसच्या टीचर मॉड्यूलचा I D, password आणि हा जो कॅप्चा आहे हा इथे टाकून लॉग इनच्या बटनवर क्लिक करायचा आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे, आपल्या सर्वांना ही गोष्ट माहीत आहे. तर बघा, मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपण आपल्याला काय करायचं आहे ते बघणार आहोत. मित्रांनो बघा, UDISE प्लसच्या टीचर मॉड्यूलमध्ये आपण अशा पद्धतीने लॉग इन झालेलो आहोत. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा हा जो इंटरफेस आहे हा येणार आहे. इथे वर आपल्याला संपूर्ण माहिती दिसणार आहे, आपल्या शाळेचं नाव वगैरे दिसणार आहे, मुख्याध्यापकाचं नाव दिसणार आहे इथे, आणि संपूर्ण माहिती अशा पद्धतीने दिसल्यानंतर आपल्यासमोर या महत्त्वाच्या चार टॅब दिसणार आहे. तर मित्रांनो, या चार टॅबपैकी ही जी पहिली टॅब असणार आहे या टॅबवर आपल्याला जायचं आहे. तर बघा, तिथे गोचं बटन असणार आहे त्या टॅबच्या खाली, त्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा टीचर मॉड्यूलमध्ये जो डाटा असणार आहे तो अशा पद्धतीने आपल्या समोर येणार आहे. तर इथे बघा, इथे आपल्याला आपल्या शाळेतील जो काही स्टाफ असणार आहे तो त्याची संख्या इथे दिसणार आहे. नॉन टीचिंग स्टाफ असेल तर इथे दिसणार आहे. आता इथे झिरो आहे कारण जिल्हा परिषदची शाळा असल्यामुळे. तर सर्व ही माहिती मित्रांनो भरलेली आहे. आणि इथे वर जर आपण बघितलं तर बघा सर्टिफिकेशन स्टेटस जे आहे ते सर्टिफाय दिसत आहे, म्हणजे ही जी माहिती आहे संपूर्ण भरून सर्टिफाय वगैरे झालेली आहे. तर आता मित्रांनो इथे बघा आपल्याला दोन ज्या टॅब आहेत त्या फ्लॅश होताना दिसणार आहे. Detail report card teacher module English आणि school report card S R C new. दोन्ही याच्यामध्ये न्यू असं फ्लॅश होत आहे, म्हणजे या ज्या टॅब आहे या नवीन आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, या ज्या दोन्ही टॅब आहे यामधून जो काही डाटा असणार आहे, जे काही रिपोर्ट असणार आहे ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे. पीडीएफ स्वरूपात आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे आणि ती आपल्या रेकॉर्डला शाळेमध्ये ठेवायची आहे. तर बघा कधी ही माहिती मागल्या जाऊ शकते. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, हा महत्त्वाचा डाटा असणार आहे school report card S R C. तर बघा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डाउनलोडसाठी ऑप्शन येणार आहे. आता मी अगोदर डाउनलोड केलेलं होतं त्यामुळे डाउनलोड फाईल अगेन म्हणून आलेला आहे, याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर बघा वर डाउनलोड झालेला आहे, याला ओपन मी करून घेतो. ओपन केल्यानंतर पीडीएफ स्वरूपात आपल्या मोबाईलमध्ये हे ओपन होणार आहे. मित्रांनो बघा आपल्याला हा जो डाटा असणार आहे, हे जी रिपोर्ट असणार आहे अशा पद्धतीने आपल्या समोर येणार आहे. आपल्या शाळेतील जे शिक्षक आहे त्यांची शॉर्ट रिपोर्ट हे असणार आहे आणि यामध्ये संपूर्ण जे महत्त्वाची माहिती असणार आहे ते असणार आहे. तर बघा ही रिपोर्ट अत्यंत महत्त्वाची असणार आहे आणि ही याची प्रिंट काढून आपल्याला आपल्या दप्तरी ठेवायची आहे. जर आपल्याला मागितली तर आपल्याला तो देता येणार आहे. तर या रिपोर्टच्या सगळ्यात दुसऱ्या पानावर जे आहे इथे verify by H M R principal block representative C R C incharge अशा पद्धतीचं असणार आहे. तर इथे आपल्याला नाव वगैरे लिहून घ्यायचं आहे, मुख्याध्यापकाचं नाव, डेजिग्नेशन, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आणि सिग्नेचर करून आपल्या रेकॉर्डला ठेवायचं आहे किंवा आपल्याला जर मागितलं तर आपल्याला ते द्यायचं आहे. तर अत्यंत महत्त्वाची मित्रांनो ही रिपोर्ट असणार आहे. तर आपण आता दुसरी रिपोर्ट बघणार आहोत, यामध्ये डिटेल रिपोर्ट कार्ड म्हणून. तर यामध्ये दुसरं बघा डिटेल रिपोर्ट कार्ड हे जे आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे जे डिटेल रिपोर्ट कार्ड आहे अशा अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. मी अगोदर डाउनलोड केलेलं होतं त्यामुळे असं दिसत आहे. तर बघा याला मी डाउनलोड करतो, इथून याला ओपन करून घेणार आहोत. तर हे पीडीएफ स्वरूपामध्ये असणार आहे मित्रांनो आणि हे डिटेल रिपोर्ट कार्ड सात ते आठ पेजेसचं असणार आहे आणि हे डिटेल रिपोर्ट कार्ड असणार आहे. तर पीडीएफ स्वरूपात आपल्या मोबाईलमध्ये हे डाउनलोड झालेलं आहे आणि संपूर्ण शिक्षकांची जी माहिती असणार आहे डिटेलमध्ये या रिपोर्ट कार्डमध्ये असणार आहे. तर हे सुद्धा याची सुद्धा प्रिंट काढून आपल्याला आपल्या दप्तरी ठेवायची आहे. जर मागितली तर आपल्याला वरिष्ठ स्तरावर वेळेवर सादर करता येणार आहे. तर मित्रांनो बघा अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. आपल्याला UDISE प्लसच्या टीचर मॉड्यूलमध्ये अत्यंत महत्त्वाच्या या ज्या टॅब आहे स्कूल रिपोर्ट कार्ड आणि डिटेल रिपोर्ट कार्ड या आलेले आहे. कार्ड जे होतं मित्रांनो ते अगोदरच होतं, परंतु स्कूल रिपोर्ट कार्ड हे आता आलेलं आहे आणि हे अत्यंत महत्त्वाची रिपोर्ट असणार आहे. आपल्याला डाउनलोड करून आपल्याला आपल्या दप्तरी ठेवायची आहे. तर UDISE plus teacher मॉड्यूलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.